नमस्कार, आज आपण Tanishqa रेसिपीमध्ये मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे उपवासाचे पॅटीस करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण सारण तयार करून घेऊ. सारण बनवण्यासाठी एका बाउलमध्ये ओल्या नारळाचा किस ॲड करू. 3 चमचे ओल्या नारळाचा किस ॲड करते. त्यानंतर 3 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट, 1 चमचा अद्रक आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, थोडेसे काजू बदामचे काप. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आणि या सारणाला चटपटीतपणा आणण्यासाठी यात आपण अर्धा चमचा साखर आणि अर्धा लिंबू पिळून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. सारणाला छान बाइंडिंग येण्यासाठी इथे मी अर्धा शिजवलेला बटाटा वापरते. बटाटा कुस्करून सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यात तुमच्या आवडीनुसार अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतात. व्यवस्थित असं हे सारण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं सारण तयार करून झालेलं आहे. आपण आता सारण आत भरण्यासाठी वरची पारी तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. आपण अर्धा बटाटा सारणात वापरला होता. हे बटाटे आपल्याला व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे आहेत. स्मॅशरच्या साहाय्याने बटाटा चांगला कुस्करून घेऊ. इथे बटाटा चांगला कुस्करून झालेला आहे. आपण आता यात साबुदाण्याचे पीठ ॲड करू. 3 चमचे साबुदाण्याचं पीठ ॲड करते मी. गरज पडली तर आपण पुन्हा यात साबुदाण्याचं पीठ ॲड करू. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून ह्या पिठाचा चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे साबुदाण्याचं पीठ मी घरीच मिक्सरवर ग्राइंड करून घेतलेलं आहे. इथे मी अजून 1 चमचा साबुदाण्याचं पीठ ॲड करते. बटाट्यानुसार साबुदाण्याचं पीठ कमी जास्त लागू शकतं. बटाटा थोडा चिकट असेल तर साबुदाण्याचं पीठ थोडं जास्ती लागेल. आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पारी छान येईल आणि पॅटीस फुटणार नाही. तुम्ही पाहू शकता पारी बनवण्यासाठी छान स्मूथ असा हा गोळा तयार झालेला आहे. आपण आता पॅटीस बनवून घेऊ. पारी बनवण्या अगोदर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला चिकटणार नाही. असा छोटासा गोळा घेऊन छान पारी बनवून घ्यायची आहे.
त्यात आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला तनिष्का रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतीलच, माझ्या तनिष्का रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित असं सारण भरून चांगलं पॅक करून घ्यायचं आहे पॅटीस. तुम्ही पाहू शकता किती छान असं हे सारण भरून पॅटीस पॅक झालेलं आहे. आपण आता याच पद्धतीने सगळेच पॅटीस बनवून घेऊ. तुम्ही पाहू शकता 3च बटाट्यामध्ये किती जास्त पॅटीस बनवले आहेत आपण. आपण आता हे पॅटीस तळून घेऊ. पॅटीस तळण्यासाठी तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे, त्यात एक एक करून पॅटीस टाकून घ्यायचे आहेत. तेलात मावतील तेवढेच पॅटीस ॲड करायचे आहेत. पॅटीस तळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे पॅटीस आतपर्यंत चांगले तळल्या जातील आणि फुटणारही नाही. तुम्ही पाहू शकता इथे हे पॅटीस छान गोल्डन रंग येईपर्यंत तळल्या गेलेत. आपण आता हे पॅटीस एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने आपण उरलेले पॅटीसही तळून घेऊ. इथं आपले मस्त असे उपवासाचे पॅटीस तळून तयार आहे. आपण हे पॅटीस दह्यासोबत किंवा उपवासाच्या चटणीसोबतही खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.